आई हे करता का आई प्लीज. गोड बोलून बोलून सासूला अशी घोळात घेती. ऐका ना आई, आमच्या ह्यांना ना तुमच्याच हातची भाजी आवडते, किती छान करता हो. मग सासू फुगली. मग सासू काय करणार, बरं बाई चालतंय, भाजी मी करत जाईल. थोड्या दिवसांनी, अहो आई तुमच्या पोळ्या किती गोल गोल होत्या तो, तुम्ही पोळ्या करत जा ना, बाकी भात वगैरे सगळं काही मी करेल. मग सासू फुगती, बाई माझ्या पोरीपेक्षा गोड मला हाक मारते. मग सासू चपात्या पण करायला, हळूहळू सगळं किचनच सासूच्या ताब्यात जात का नाही? सासू आई होऊ शकत नाही आणि सून मुलगी होऊ शकत नाही. का होऊ शकत नाही मी तुम्हाला सांगते. कारण काय मागतात अजून द्यायचंच ना देवा, काय दे, संत संग सर्व काळ. देवा प्रत्येक अवस्थेमध्ये प्रत्येक स्थितीमध्ये मला रोज फक्त संतांची संगत दे. कारण जशी संगत आपल्या आयुष्यात असेल तसं आपल्या आयुष्याचं ध्येय ठरलेलं असतं. वाईटाची संगत करताल तर आयुष्य तुमचं धुळीला मिळाल्याशिवाय राहणार नाही. चांगल्याच्या संगतीने रोडपतीचा करोडपती होतो, परंतु वाईटाच्या संगतीने करोडपतीचा सुद्धा रोडपती होतो. त्यामुळं दुर्जनाची संगती कामाची नाही. संगती केली तर चांगल्यांची संगती करा, आमच्या संतांची संगती करा, वारकऱ्यांची संगती करा. कारण पहा, भगवंताला आवडीचा प्रकार काय सांगितलाय, आवडे देवासी तो एका प्रकार, नामाचा उच्चार रात्रंदिवस, तुळशी माळा गळा गोपीचंद टिळा, हृदयी कळवळा वैष्णवांच्या, हृदयी कळवळा, हृदयामध्ये वैष्णवांविषयी ज्याच्या कळवळा असेल तोच भक्त देवाला आवडतो. मग आपल्या जर हृदयात वैष्णवांविषयी कळवळा नसेल तर आपण देवाला आवडत, ज्याच्या गळ्यामध्ये तुळशीची माळ नाही तो देवाला आवडत. त्यामुळे महिला मंडळ 10 तोळे सोनं घालून मिरवा. किती? 10 तोळे सोनं घालून मिरवा. चोरून न्यायची भीती आहे, आहे का नाही? आहे. परंतु मला सांगा, आमची 10 का 1 किलोची तुळशीची माळ घाला, पळवून नेईल का कोण? नेईल का? नाही कोण नेऊ शकत. आणि सोनं काय तुमच्या बरोबर येणार का? तुळशीची माळ तरी शेवटपर्यंत बरोबर येते. मला सांगा, अग्नी देताना गळ्यातलं सगळं सोनं तसंच ठेवतात आणि अग्नी देतात का? देतात? आजीबाई तुम्ही किती वय आहे तुमचं? तुम्हीच किती वय आहे तुमचं? हां, किती वय आहे? किती? 55. मुलं बाळ? बरं चालतंय, तुम्ही तर तुम्ही. किती वय आहे? 75, बरोबर का? मुलं बाळ नाही तर इथं भांडणं लागतील.
म्हणजे म्हणते आली तिकडून पुण्यावरून आणि आमच्या बायकांमध्ये भांडणं लावून. हा, 75 वय, मुलं किती? एक मुलगा. सुनबाई? सुनबाई आहे. हा, एकुलती एक लाडाची. काय म्हणते तुम्हाला? आत्या का आई? आई. बघा, पहिली जी सासू असायची ना तिला सून घाबरायची. आता हा, आता असं सगळीकडे आता सुनाला सासू घाबरती, बरोबर आहे का नाही? नाही, इथली खरं माणसं आहेत, सगळी खरं बोलतात, खोटं बोलत मला पटलं बाबा तुमचं. पहा, पूर्वी सून सासूला आत्या म्हणायची. काय म्हणायची? आत्या म्हणायची. त्यामुळे त्या आत्याचा दरारा असायचा. सांगल ते, सुनबाई उठ स्वयंपाक कर, सुनबाई लोटून काढ, सुनबाई भांडी घास, लगेच सून हलायची. पण आता या सुनाने गोड बोलून बोलून बोलून, आई ऐका ना, आई आई हे करता का आई प्लीज, गोड बोलून बोलून सासूला अशी घोळात घेती. ऐका ना आई, आमच्या ह्यांना ना तुमच्याच हातची भाजी आवडते, किती छान करता हो. मग सासू फुगली. मग सासू काय करणार, बरं बाई चालतंय, भाजी मी करत जाईल. थोड्या दिवसांनी, अहो आई तुमच्या पोळ्या किती गोल गोल होत्या तो, तुम्ही पोळ्या करत जा ना, बाकी भात वगैरे सगळं काही मी करेल. मग सासू फुगती, बाई माझ्या पोरीपेक्षा गोड मला हाक मारते. मग सासू चपात्या पण करायला, हळूहळू सगळं किचनच सासूच्या ताब्यात जात का नाही? कशाने? आई ऐका ना आई, बरोबर का नाही? जसं नवऱ्याला गोळात घेतात तसं बरोबर सासू फसती, आईपणाला फसती. परंतु सासू आई होऊ शकत नाही आणि सून मुलगी होऊ शकत नाही. का होऊ शकत नाही मी तुम्हाला सांगते. कारण आईला असं वाटतं आपण जे भोगलंय ते आपल्या मुलीनी भोगू, कळलं का? आईला असं वाटतं आपण जे भोगलंय ते आपल्या मुलीनी भोगू नये. आणि सासूला असं वाटतं आपण जे भोगलंय, आपण जे सहन केलंय तसंच सुनानी पण सहन करावं, असं सासूला वाटतं. त्यामुळे तिथंच थोडंसं गणित बिघडतं आणि ह्यांची रोज झुपायला सुरुवात. बरं, तो विषय बाजूला. आजीबाई एक सून आहे तुम्हाला, किती? एक सून. तुमच्याकडे 100 तोळे सोनं आहे, किती? अहो फक्त समजा, कीर्तनामध्ये आपण काय पण समजू शकतो, 100 काय 1000 पण समजू शकतो. नाहीतर ए पोरांनो, एखाद्याला पिनबिन देताल, माहिती देताल, एखादा चोर बीर यायचा, आजीचं घर फोडायचा आणि उद्या मग माझा पत्ता बघत यायचा. या कीर्तनकारणीनी वाटोळं केलं. हा, म्हातारीचं बिचारी राहत होती कशी तरी, घर फोडून गेला चोर, बरोबर का नाही? समजा तुमच्याकडे आहेत असं म्हणत मी नाही, पण तुमच्याकडे किती तोळे सोनं आहे? किती? 100. अहो समजा आजीबाई म्हणणार तू किती पण सांग तरी मी मान्य करणार. समजा तुमच्याकडं 100 तोळे सोनं आहे, हा समजायचं फक्त. आता तुमच्या सुनाला जवळ बोलवायची, हा सुनाला जवळ बोलवायचं, म्हणायचं हे बघ सुनबाई, हे 100 तोळे सोनं आहेत, यातलं 99 तोळे सोनं तुझ्याकडं ठेव, फक्त 1 तोळा सोना मी गेल्यावर माझ्या अंगावर घाल. घालेल का सून? बघा, नाही नाही आजीबाईंचंच नाही, सगळ्या घरोघरी आहे. काय आजीबाई तुमची सून 1 तोळा सोना कुणालाच 1 तोळा सोना देऊ शकत? आजीबाई किती देतील? 10 ग्रॅम, 1 ग्रॅम, तिचं सगळं. मग तुमच्या अंगावर काय? <laughs> तुळशीच्या माळेविषयीच त्यांनी संपवला. काय आपल्या अंगावर पण अग्नी देताना चितेवर काय टाकतात? 1 तोळा सोना पण आपल्या 100 तोळ्यातला अंगावर येऊ शकत नाही. किती टाकतात? 1 मणी 10 ग्रॅमचा, 1 ग्रॅमचा. अहो एका ग्रॅम मध्ये 32 मणी असतात. किती? 32 मणी असतात एका ग्रॅम मध्ये. त्या 32 मण्यातला वापरून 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 झिजून गेलेला, चिंबलेला, ज्याचा परत उपयोग काहीच, चिंबलाय तो परत होऊ शकत आपण, असा चिंबलेला मणी आपल्यावर टाकतात. मग मला सांगा, 100 तोळे सोनं आलं का उपयोगी? 100 तोळे सोनं, अहो 1 तोळा पण, 1 ग्रॅम पण आपल्या उपयोगी येणार नाही. परंतु गळ्यात जर पवित्र अशी माळ असेल, मला सांगा, हे नातेवाईक जाऊ द्या, हा समुदाय जाऊ द्या, चितेला येईल का नाही, पण पवित्र अशी ज्याच्या ज्याच्या गळ्यात तुळशीची माळ आहे ना, त्याला न्यायला पांडुरंग परमात्मा आल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळं गळ्यात पवित्र अशी तुळशीची माळ घालायची. म्हणून या ठिकाणी तुकोबाराय म्हणतात, मला दुसरं तिसरं काही नको, मला तुझा दास बनवून ठेव, पंढरीचा वारकरी बनव, आणि अजून जर द्यायचंच असेल काय तर संतांची संगत दे. अखंड प्रेमाचा कल्लोळ शब्द वापरलाय. पहा, कल्लोळ म्हणजे पहा लाटा, समुद्राच्या लाटा कशा वाहतात. माऊलींनी ज्ञानेश्वरीत पण शब्द वापरलाय, साच आणि मवाळ, मितले आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ, अमृताचे कल्लोळ शब्द वापरलाय. कल्लोळ म्हणजे लाटा. जसं माऊली म्हणतात ना, समुद्राच्या लाटा जशा वाहतात तशी माऊली म्हणतात तुमच्या तोंडातून येणारे शब्द असे गोड असले पाहिजेत, समुद्राच्या लाटांसारखे निघत राहिले पाहिजेत, समोरच्याला ऐकत राहावंशी वाटलं पाहिजे. परंतु आपला एक एक शब्द असा असतो की समोरच्याला असं तीरासारखा जाऊन लागतो का नाही? बरोबर का नाही? मग असं जर वागणं असेल, कोण आपल्या बरोबर येणार आहे? महाराज म्हणतात असं जगा, तुम्ही बसले की चार जणांनी येऊन तुमच्या शेजारी बसलं पाहिजे. असं जगा, तुम्ही उठून चालायला लागले की तुमच्या बरोबर चार जणांनी चाललं पाहिजे. आणि असं जगा, ज्यावेळेस तुम्ही हे जग सोडून जाताल त्यावेळेस ऐकणाऱ्याच्या डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहिलं नाही पाहिजे. त्यावेळेस जीवनाचं सार्थक होणार. नाहीतर घरचीच म्हणतील बरं झालं घरची कीड, मग काय जगून उपयोग आहे का? मग नुसतं प्रवचनकार बोलवायचा आणि गेले दिगंबर ईश्वर विभूती राहिल्या त्या कीर्ती. कसल्या कीर्ती? बरं झालं घरची कीड, याला कीर्ती म्हणतात का? नाही. कीर्ती तेव्हाच माघ राहते जेव्हा आपण ह्यातीत असताना चांगलं कर्म केलं तरच त्या कर्माची पावती म्हणजे आपल्या मागं आपली कीर्ती कायमस्वरूपी उरते. तुका म्हणे एका मरणेची सरे उत्तमाची उरे कीर्ती माघे. जर भगवंताचं नामस्मरण केलं, भगवंताला आपलंसं केलं तरच कीर्ती तुमची माघ उरणार. त्यासाठी काय करावं लागेल? त्याचं नामस्मरण घ्यावं लागेल का नाही? मग सगळ्यांनी घेणार ना भावाने श्रद्धेने? सगळ्यांनी हातवर करा. ज्याला ज्याला आपापले पवित्र असे हात आहेत, किती पवित्र असे हात आहेत ज्याला आपले किती हात? दोन हात. ज्याचे अपवित्र आहेत त्यांनी वर नाही केले तरी चालतील. पवित्र हात वर करा आणि सुंदर असं माझ्या बरोबर भजन करायचं. विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. बोला विठ्ठल
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. बोला
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
हे विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
ओ विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
हे विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
ओ विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. बोला.
विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा.